Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
कोकण ज्ञानपीठ अभियांत्रिकी महाविद्यालय, कर्जत येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही शैक्षणिक सत्र 2024-25 यामध्ये महाविद्यालयाच्या स्टुडंट काउन्सिलने स्प्रिंग फिएस्टा 2025 हा सांस्कृतिक कार्यक्रम आनंदात साजरा करण्यात आला. शिक्षणासोबतच आपली सांस्कृतिक परंपरा, नृत्य, गायन, सामाजिक बांधिलकी आणि वेगवेगळ्या पातळीवर स्वतःवरील दृढ विश्वास या सगळ्या कलागुणांची सांगड घालून 2 दिवसांचा भरगच्च असे भरपूर कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यामध्ये Bollywood Day, Chocolate Day, Gang Day, Treasure Hunt, Rose Day, पारंपरिक दिवस साजरे करण्यात आले. गुरुवार दिनांक 27 मार्च 2025 रोजी सांस्कृतिक सोहळ्याचे उद्घाटन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर व्ही. जे. पिल्लेवान यांच्या हस्ते करण्यात आले. सोहळ्याचा प्रारंभ गणेश वंदना आणि सरस्वती वंदना या नृत्याने. यानंतर विद्यार्थ्यांनी नृत्य, गाणी आणि नाटक यांमधून आपल्या कौशल्याचे व कलागुणांचे सादरीकरण केले. सोबतच शिक्षक व शिक्षकेतर वर्गाने सुद्धा उत्कृष्ट अशी गाणी म्हणत विद्यार्थ्यांसमवेत कला सादर केली. सध्या गाजत असलेला मराठी संगीत क्षेत्रातील खळबळजनक व्यक्तिरेखा राज इरमाली, एक प्रतिभावान गायक, लेखक आणि संगीतकार हा प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होता. राज इरमाली यांनी आपली प्रसिद्ध गाणी सादर करत विद्यार्थ्यांना गाण्यांच्या तालावर थिरकायला लावले. विद्यार्थ्यांनी सुद्धा कमाल करत राज इरमाली यांना उत्स्फूर्त साथ दिली. त्यांना मिस्टर आणि मिस KGCE ही स्पर्धा झाली. ह्यात महाविद्यालयाचीच माजी विद्यार्थिनी आणि फॅशन मॉडेल, ड्रीम 11 मधील मॉडेल असलेली कुमारी सपना देवडा ही परीक्षक म्हणून उपस्थित होती. शुक्रवार दिनांक 28 मार्च 2025 रोजी सुद्धा विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. ह्यात प्रामुख्याने छत्रपती श्री संभाजी महाराजांचा छावा या सिनेमातील अंतिम प्रसंग विद्यार्थ्यांनी उत्कृष्टपणे हुबेहूब शरीरावर शहारे आणणारा तसेच प्रशंसनीय असा नाट्यप्रसंग सादर करत सगळ्यांची वाहवा मिळवली. नंतर मुख्य आकर्षण असलेला वैविध्यपूर्ण व कलात्मक फॅशन शो सादर करत सगळ्यांची मनं जिंकली. या दुसऱ्या आणि मुख्य दिवशी प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम विनोदी अभिनेत्री मिस शिवाली परब ह्या उपस्थित होत्या. मिस शिवाली परब यांच्या हस्ते प्रमुख पारितोषिकांचे वितरण झाले. मिस शिवाली परब यांनी आपले प्रसिद्ध डायलॉग्स आणि सादरीकरण केले. सोबतच विद्यार्थ्यांसोबत संवाद साधत त्यांच्याही प्रश्नांची हसत खेळत उत्तरं दिली. मिस शिवाली परब हिने विद्यार्थ्यांसोबत तसेच कर्मचारी समूहासोबत अत्यंत दिलखुलासपणे आणि मनमिळाऊपणे वृत्तीने संवाद साधला. तदनंतर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर व्ही. जे. पिल्लेवान यांनी वार्षिक अहवाल म्हणजेच थोडक्यात प्रस्तावना सादर केली. नंतर महाविद्यालयाचे यावर्षीचे जनरल सेक्रेटरी GS Siddhesh Datkhile यांनी आपले मनोगत सांगितले. स्प्रिंग फिएस्टा 2025चा शेवट डीजे नाईटमध्ये विद्यार्थ्यांनी मनसोक्त नाचत आनंदाने साजरा. ह्या स्प्रिंग फिएस्टाच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन general secretary Siddhesh Datkhile, gathering in-charge Hrithik Awhad, cultural secretary Kumari Vaibhavi Bhondwe व cultural coordinator Harsh Bhalerao, ladies representative Kumari Dhanashree Kore आणि यांच्यासोबत अनेक सहकारी विद्यार्थी यांनी सहकार्य केले. कल्चरल इन्चार्ज प्राध्यापक दिनेश तरे व श्री मंगेश वजरेकर यांनी विद्यार्थ्यांना वेळोवेळी कार्यक्रम यशस्वीपणे आयोजित करण्याकरता मार्गदर्शन केले. नेहमीप्रमाणे सदैव खंबीरपणे पाठीशी उभे असणारे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर व्ही. जे. पिल्लेवान यांचे अनमोल मार्गदर्शन व सहकार्य कार्यक्रमाच्या सुनियोजितरित्या यशस्वीपणे पूर्णत्वास नेण्यास अत्यंत उपयुक्त ठरले.